Jeeto, Mega Excel, Tata Ace, Super Carry, Ashok Leyland, Bolero pickup, Tata Ace वगैरे, जितो, इंट्रा वगैरे भरपूर गाड्याचा स्टॉक यांच्याकडे उपलब्ध आहे. तर मित्र हाय, हॅलो, नमस्ते, सप्रेम जय महाराष्ट्र सगळ्यांना. तर मित्रांनो, मी आता चाललो आहे अन्वर भाऊ यांच्या शोरूमवरती, ज्या स्मॉल कमर्शियल व्हेकलपासनं तर हेवी कमर्शियल गाड्या ठेवतात, तर त्या गाड्या आपण कव्हर करायला चाललेलो आहे. तर मी आता जस्ट एअरपोर्टच्या बॅक साईडला आहे, रेल्वे पटरीकडं. मी शॉर्टकट जाणार आहे बीड बायपासवरून. जर सिटीतून गेलो तर प्रॉब्लेम होईल, त्यामुळं मी बीड बायपासकडनं चाललेलो आहे. म्हणजे प्रॉब्लेम हा होईल मित्रांनो की स्ट्रिक्टली प्रत्येक चौकामध्ये पोलीस वगैरे आता सध्याला. माझ्या गाडीचे जे सायलेन्सर आहे ते ठीक नाही आहे, जास्त आवाज करतो आहे, तर रिकामं फाईन बसेल किंवा काढून घेतील, त्या हिशोबाने मला लपत छपतच आता व्हिडिओ शूट करावं लागणार आहे. <laughs> तर मित्रांनो, अन्वर भाऊकडे जायचं कारण हेच आहे की त्यांचा जो काही गाड्याचा स्टॉक राहतो तो खूप कमी बजेट आणि झिरो डाऊन पेमेंटमध्ये गाड्या उपलब्ध करून द्यायचं काम ते करतात. तर झिरो डाऊन पेमेंटमध्ये मी जिथं जिथं शूट केलेलं आतापर्यंत कमर्शियल व्हेकलमध्ये, तर तिथं कुठंच असं वाटत नाही की झिरो डाऊन पेमेंटमध्ये ते गाडी देतील म्हणून. कमीत कमी तुम्हाला स्मॉल कमर्शियलसाठी पन्नास साठ हजार रुपये किंवा सत्तर ऐंशी हजार रुपये भरावं लागतात. बट अन्वर भाऊकडं असं आहे की स्मॉल कमर्शियल व्हेकलसाठी तुम्ही झिरो डाऊन पेमेंटमध्ये गाडी घेऊ शकता किंवा तीस चाळीस हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये गाडी घेऊ शकता. आणि हेवी कमर्शियल जे आहे, जसं ट्रक, अशोक लिलँड, त्याच्यानंतर आयशर, टाटा, भारत बेंच, जे काही ट्रक राहतात हेवी कमर्शियलमध्ये बारा चक्का वगैरे, तर ते सुद्धा त्यांच्याकडे झिरो डाऊन पेमेंटमध्ये उपलब्ध आहे. आणि खास करून म्हणजे असं नाही की लोकलसाठीच आहे म्हणून, संपूर्ण महाराष्ट्रासाठी ते झिरो डाऊन पेमेंटमध्ये गाडी उपलब्ध करून देतात. तर त्यासाठीच आज आपण बऱ्याच दिवसानंतर, बऱ्याच दिवसानंतर म्हटल्यापेक्षा मला वाटतं की टोटल एक महिना झालेला आहे, तर एक महिन्यानंतर आपण त्यांच्याकडे शूट करायला चाललेलो आहे. तर मित्रांनो, हा तुम्हाला मोटो ब्लॉग कसा वाटतोय एक वेळेस कमेंट करून नक्की सांगायचं, आणि परत कमेंट करून हे सुद्धा सांगायचं की मी रोज मोटो ब्लॉगिंग वगैरे कवर करत जाऊ का, जेणेकरून तुम्हाला अंदाज होईल की मी जिथं जिथं शूट करतो तिथपर्यंत कसं पोहोचलं जाईल. तर मी ह्या रूटमध्ये, ह्या व्हिडिओमध्ये मी सगळं काही रुटीन वगैरे तुम्हाला सांगणार आहे की तुम्हाला कसं कसं त्या लोकेशनपर्यंत पोहोचायचं आहे, जिथं मी गाड्या वगैरे दाखवील त्या लोकेशनपर्यंत. तर कमेंट वगैरे तुम्ही करू शकता. आणि प्लीज जे कोणी फर्स्ट टाईम आपले व्हिडिओ पाहते तर चॅनल सबस्क्राईब करा. जर फेसबुक पेजवर पाहत असाल तर कृपया या पेजला फॉलो करून घ्या, जेणेकरून ज्यावेळेस मी व्हिडिओ वगैरे अपलोड कराल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, तर मित्रांनो आपण बीड बायपासला पोहोचलेलो आहे. तर आता जस्ट आपण बीड बायपास हायवेला आहे आणि इथूनच आपण वाळूजला चाललेलो आहे. तर वाळूज किती किलोमीटर आहे अंदाजा नाही मला, मी फर्स्ट टाईम थोडंसं वेगळ्या रूटनं चाललेलो आहे. तर सिटीतून न जाता मी बाहेरून चाललेलो आहे मित्रांनो. तर हा बीड बायपास आहे, हायवे आहे. परत एक सांगायचं होतं मला की मित्रांनो, ज्यावेळेस मी काही पोस्ट वगैरे करतो, व्हिडिओ अपलोड करतो, तर बऱ्याच जणांना डिस्क्रिप्शन कुठे हे कळत नाही, त्यामुळे ते नंबर देत असतात स्वतःचा. तर तुम्हाला एक सांगतो मित्रांनो, नंबर वगैरे चुकूनही तुमचा स्वतःचा नंबर देऊ नका. मी जिथं कुठं व्हिडिओ शूट करतो तो डीलर स्वतःहून तुम्हाला कॉल करणार नाही. तुम्हाला जे लोक कॉल करतील मित्रांनो ते तुमच्यासोबत फसवणूक करतील, त्यामुळे तुमचा स्वतःहून नंबर देऊ नका. नसता काय होईल, एखाद्या वेळेस तुमच्यासोबत काही फ्रॉड वगैरे व्हायचा आणि तुम्ही सांगायचं की आम्ही ही पोस्ट फटफटी बाबावर बघितली होती किंवा फटफटी बाबालाच पैसे सेंड केले, तर तुमच्यासोबत काही वेगळं घडू शकतं. तर कृपया तुमचा स्वतःचा नंबर जो आहे तो तुम्ही देत जाऊ नका. काय तर फक्त कमेंट करायची की मला डिटेल वगैरे पाठवा किंवा मग मला तुमचा नंबर द्या, तुमचा ॲड्रेस द्या, अशा कमेंट करायचा. पण तुम्ही असं डायरेक्टली आपला नंबर सोडून द्या जाऊ नका कमेंटमध्ये. कोणीही डीलर स्वतःहून तुम्हाला कॉल वगैरे करणार नाही आहे मित्रांनो, तर हे प्लीज लक्षात ठेवा. तर इथनं आता आपल्याला रेल्वे स्टेशन उड्डाणपूल, त्याच्यानंतर पैठण रोड, पैठण रोडला लागल्याच्या नंतर समोर तुम्हाला सांगतो कुठून टर्न घ्यायचा आहे म्हणून. तर तुमच्यासाठी हा रूट राहणार नाही. हा बीडकडनं जर कोणी येत असेल बीड साईडनं तर तुम्ही बीड बायपासपासून येऊ शकतात वाळूजला जाण्यासाठी. तर हा त्यांच्यासाठी रूट आहे. जे कोणी सिटीमधनं येतोय तर ते सरळ बाबा पेट्रोल पंपपासून तो वाळूज चौकामध्ये, वाळूज कामगार चौकामध्ये व्हिजिट करू शकतो मित्रांनो. आणि जे कोणी आपलं पुणे नगरकडनं येतं आहे नेवासा वगैरे, त्यांच्यासाठी तर रस्त्यातच आहे. वाळूजला आल्यानंतर कामगार चौक आहे मित्रांनो. त्या कामगार चौकामध्ये तुम्ही उभे राहिले आणि साईडला नजर फिरवली तर तुम्हाला स्मॉल कमर्शियल आणि हेवी कमर्शियल ट्रक जे आहे ते रोडच्या साईडला लावलेले दिसतील. तर तुम्ही तिथं व्हिजिट करू शकता. बाकी तिथं गेल्याच्या नंतर तुम्हाला कोणकोणत्या गाड्या वगैरे आहेत तिथं ते सगळ्या काही मी दाखवतोय. मी आता देवळाई चौकाच्या वरती आहे, उड्डाणपूल बनलेला आहे आणि आज मी ह्या चौकाच्या फर्स्ट टाईम ह्या उड्डाणपुलापासून मी जातोय, उड्डाणपुलावरून जातोय, कारण की हा बनवून बरेच दिवस झाले बट इकडे कधी आलेलो नाही आहे. आज वाळूला जायचं होतं म्हणून शॉर्टकट शॉर्टकट मारलेला आहे. तर छान असा हा उड्डाणपूल आहे. पहिला उड्डाणपूल लागेल बघा तुम्हाला हा. बीडकडनं जर कोणी येत असेल तर फर्स्ट उड्डाणपूल, मग सेकंड, थर्ड असे तीन उड्डाणपूल लागतील इथं बीड बायपास छत्रपती संभाजीनगरमध्ये.
तर मित्रांनो, बीड बायपास रोडवरील हा दुसरा उड्डाण पूल आहे. <laughs> जबरदस्त जबरदस्त व्ह्यू येतोय मित्रांनो इथलं. खतरनाक उड्डाण पूल आहे. एक, दोन, तीन, आता तिसरा बाकी आहे. तर तुम्हाला एक सांगतोय, हा सेकंड जर बीडकडनं कोणी येत आहे तर इथं सुद्धा एक शोरूम आहे मित्रांनो, कमर्शियल गाड्यासाठी आणि फोर व्हीलरसाठी पण आहे. तर हा सेकंड उड्डाण पूल जेव्हा लागतो ना, एंड झाल्याच्या नंतर राईट हँडला खालच्या सर्व्हिस रोडनं जायचं आहे तुम्हाला, ह्या साईडनं सर्व्हिस रोडनं जायचं आहे. तर इथं लाईफ लाईन वाहन बाजार म्हणून आहे. तर मी वाळूजला चाललोय, त्यांचीच एक शाखा आहे. तर इथं तुम्हाला फोर व्हीलर मिळतील आणि स्मॉल कमर्शियल व्हेकल मिळतील. हॅवी कमर्शियल नाही भेटत इथं जास्त, बट हॅवी कमर्शियल आपण तिकडं चाललोय ना तिकडंच मिळतील. तर हे बघा, तुम्हाला इथून दिसणार नाही, मध्ये डिवायडर आहे. तर या साईडला खूप साऱ्या चाळीस पन्नास गाड्या उभ्या आहेत, कमर्शियल गाड्या, फोर व्हीलर. तर तुम्ही बीडकडनं जर येत असाल तर इथं सुद्धा त्यांचीच एक शाखा आहे, तुम्ही इथं व्हिजिट करून गाड्या वगैरे बघू शकतात. तर इथं जे काही डाऊन पेमेंट वगैरे स्मॉल कमर्शियलसाठी पन्नास सत्तर हजार रुपये डाऊन पेमेंट येतो. तर आपण चाललेलो आहे वाळूजला. तर व्हिडिओसोबत शेवटपर्यंत राहा मित्रांनो. सेकंड उड्डाण पूल सुद्धा आलेला आहे आता. तर उड्डाण पूल हा एम आय टी कॉलेजचा उड्डाण पूल आहे. तर हा तिसरा उड्डाण पूल आहे मित्रांनो, एम आय टी कॉलेजलाच लागून आहे कॉलेज. तर बीड बायपासला सलग तीन उड्डाण पूल आहे. शक्यतो समोर सुद्धा एक होण्याच्या तयारीत आहे. मी आता पैठण रोडला लागलेलो आहे. सिग्नल वगैरे होता त्यामुळे मी कॅमेरा काही ऑन केला नाही, पोलीसवाले समोर होते. तर पैठण रोडला आहे. तर समोर एक हॉटेल आहे म्हणतात, आईच्या गावात हॉटेलचं नाव आहे. त्या हॉटेलच्या राईट एक्झॅक्ट समोरच्या साईडला राईट हँडला माझ्या एक रस्ता जातो जो वाळूजला जातो, शॉर्टकट आहे. तर आपण त्या तोच रोड घेणार आहे. Flipkart wholesale. तर मित्रांनो, माझ्या राईट हँडला वाळूजला जायचा रस्ता आहे. ते बघा, रेड कलरची गाडी इकडे वळाली आहे. तर इकडून आपण वाळूजला जाऊ शकतो. बट मला नाश्ता करायचा आहे, तर मी नाश्ता वगैरे करून घेतो. घरी काही जेवलो नाही, घरातून तसंच निघालो. तर नाश्ता केल्याच्या नंतर परत रिटर्न कसं जायचं आहे तुम्हाला सांगतो मी. तर इथं आईच्या गावात हॉटेल आहे. हे बघा, आईच्या गावात <laughs> आईला ढाबा यार.
मित्रांनो, नाश्ता वगैरे करून झाला आहे आपला. तर आता आपण निघालोय वाळूज अन्वर भाऊ यांच्या शोरूमकडे. तर इथं जस्ट नाश्ता करत असतानाच मला एक जुने आपले डीलर भेटले, जे सेकंड हँड ट्रक म्हणजे जे हेवी कमर्शियल ट्रक आहे ते विकतात. तर ते बोलले मला की मी ह्या आईच्या गावाच्या हो, हॉटेलच्या बाजूला जागा घेतली म्हणे, चार एक दिवसामध्ये स्टार्ट करतोय. तर एक चांगला <laughs> हे झालेलं नाही, परत हे आपल्याला एक नवीन डीलर जॉईन होतील, तर ते तिथं त्यांचं स्टार्ट करणार आहे मित्रांनो. तर बघू, फोन करणार आहे ते आपल्याला ज्यावेळेस का ओपनिंग वगैरे राहील तर आपण तिथं पण शूट करू. म्हणजे नवीन एका स्पॉटला जर तुम्हाला वाटलं की महाग गाड्या भेटत आहेत तर आपण दुसऱ्या स्पॉटची व्हिडिओ बघू शकतो आणि चूज करू शकतो की आपल्याला गाडी घ्यायला कुठं परवडेल. तर असं बऱ्याच वेळ काय होतं की आपण जे व्हिडिओ वगैरे पाहत होतो असं वाटतं की हा जो डीलर आहे खूप महाग सांगतोय ऑफर वगैरे. तर मित्रांनो, आपण वेगवेगळ्या डीलरकडे व्हिडिओ बनवत असतो. असं नाही की बस एकाकडे बघितलं याच्या किमती खूप जास्त आहे पण आपल्याला झिरो डाऊन पेमेंटमध्ये गाड्या देतोय किंवा पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये गाड्या देतोय तर याच्याकडनंच घेऊ. तर तसं काही करायचं नाही. व्हिडिओ सगळीकडे बघायचे, कोणता डीलर व्यवस्थित आहे. जर त्याच्याकडं डाऊन पेमेंट जास्त असेल आणि ऑफर किंमत वगैरे कमी असेल तर तुम्ही त्याला सुद्धा चूज करू शकता, त्याला चॉईस करू शकता मित्रांनो. तर नो प्रॉब्लेम. तर हे झालं डीलर लोकांबद्दल बोलायचं. तर दुसरा एक अजून एक विषय, वाळूजमध्ये परत एक ओपनिंग होती आहे. मी ज्यावेळेस व्हिडिओ स्टार्ट करायला सुरुवात केली होती गाड्याचे व्हिडिओ बनवायचे, तर त्यावेळेस एका डीलरसोबत ओळख झाली होती, सुमया मोटार्स म्हणून त्यांचं फोर व्हीलरचं हे होतं. तर त्यांच्याकडे क्रूजर गाड्या वगैरे राहायच्या, तर ते सुद्धा वाळूजमध्ये त्यांचं स्टार्टअप सुरू करताय. त्यांचं सेकंड हँड हेवी कमर्शियल आणि स्मॉल कमर्शियल आणि फोर व्हीलरसुद्धा ते तिथं ठेवणार आहे. तर आपल्यासाठी बरं राहील. आणि बरेच जण मला विचारतात की भाऊ तुम्ही थोडंसं आउट ऑफ जाऊन व्हिडिओ बनवतात. तर मित्रांनो, तसं पण हे कमर्शियल गाड्या जे राहतात त्या आउट ऑफच राहतात, आउट ऑफच शूट करत असतो मी, त्यांचं सिटीमध्ये नाही राहते. बट मी डायरेक्टली जसं नाशिक, पुणे असं मोठमोठ्या शहराकडे जाऊन व्हिडिओ वगैरे शूट करू शकत नाही. जाण्या येण्याचा खर्च आहे मित्रांनो, आणि एका दिवसात हे सगळं काही कवर होत नाही. तसं मला बरेच जण बो बोलवत असतात, पण ते शक्य होत नाही मित्रांनो. जायचं यायचं सोबत कोणीतरी पाहिजे, त्यावेळेस माणूस जाऊ शकतं. तर त्याच्यामुळं बाहेर जाऊन मला व्हिडिओ बनवायला ठीक वाटत नाही. बघू भविष्यामध्ये जर व्यवस्थित रिस्पॉन्स वगैरे असला तर आपण आउट ऑफ जाऊन सुद्धा शहराच्या बाहेर दुसऱ्या सिटीमध्ये जाऊन सुद्धा व्हिडिओ कवर करू, वेगवेगळ्या डीलिंगचे, डीलरचे.
तसेच सुरुवातीलाच ज्यावेळेस मी माझं यूट्यूब चॅनल वगैरे क्रिएट केलं होतं त्यावेळेस मी जालना, बीड, श्रीरामपूर, पुणे या साईडला व्हिडिओ बनवलेले आहे. तेव्हा थोडा <laughs> असं वाटत होतं की काहीतरी चेंजेस होईल, बट एवढा काही खास रिस्पॉन्स नाही राहत ज्याच्या त्याच्या शहरामध्ये. तसे पण पुण्यामध्ये खूप सारे यूट्यूबर्स आहे, ते छान असा रिव्ह्यू देतात ज्याच्या त्याच्या शहरामध्ये. आणि मी माझ्या छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्यावेळेस सुरुवात केली तर मी एकमेव यूट्यूबर होतो जे सेकंड हँड गाड्याचे रिव्ह्यू व्हिडिओ बनवत होतो. माझ्यानंतर आता सात आठ जण आहे. तर मित्रांनो, हा रस्ता समृद्धी महामार्गाकडे जात असतो, जो बीडवरून शिर्डीला जातो. तर शिर्डीला त्याच्यानंतर समृद्धी महामार्गाला हा रोड टच होतो. हा रोड नाही टच होत, समोरून एक उड्डाण पूल आहे, तिथनं हा रस्ता शिर्डीला जातो. हा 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 जो रोड आहे हा नॉर्मल आहे, फक्त आपण त्या पुलाच्या खालून जाऊन आपल्याला वाळूजला जायला रस्ता मिळतो. तर हा शॉर्टकट आहे, ट्रॅफिक वगैरे जास्त राहत नाही. आणि वाळूज टू औरंगाबाद म्हटल्यानंतर मित्रांनो सिटीतून जर यायचं म्हटलं तर खूप जास्त ट्रॅफिक तुम्हाला मिळतो. तर ट्रॅफिकपासून वाचायचं असेल तर हा एक मार्ग आहे बीड बायपास वाळूज जाण्याचा. तर थोडा लॉंग असू शकतो, स्ट्रेट नाही आहे, बट ट्रॅफिकमध्ये पण तेवढंच पेट्रोल जाणार आहे आणि ह्या रुटीननं पण तेवढंच पेट्रोल जाणार आहे. पण फायदा असा आहे, ट्रॅफिकमध्ये तुमच्याकडे जर लायसन नाही आहे, ट्रिपल सीट आहे, हेल्मेट नाही आहे, तुमचा सायलेन्सरचा प्रॉब्लेम आहे, सायलेन्सर खूप आवाज करत आहे, तर तुम्ही त्या सिटीच्या रो रोड वापरूच नका, त्या रोडनं जाऊच नका. हे माझं सारखं एकदम निघायचं आरामात, जर पेट्रोल पाण्याचा काही प्रॉब्लेम नसेल तर. आणि पेट्रोल पण एवढं लागत नाही, सिटीमध्ये जास्त पेट्रोल लागतं. मुझको भांग का नशा है. तर हा रोड आहे, मी तुम्हाला जो बोललो हा शिर्डी समृद्धी महामार्गाला टच होतो मित्रांनो. आपण याच्या खालून जाऊन आपल्याला वाळू साईडला निघायचं आहे. ट्रॅक्टरपासून जरा सावधान राहावं लागणार आहे. मित्रांनो, आपण आता जस्ट आहोत ए एस क्लब. हा ए एस क्लब चौक आहे. त्या चौकातून लेफ्ट टर्न मारायचा आहे. तुम्ही सिटीतून जर येत असाल तर ए एस क्लब पासून सरळ यायचं आहे. नो टेन्शन, नो प्रॉब्लेम, इकडे पोलिसाची काही भीती वगैरे नाही आहे.
हे मार्च एंडिंग सांगून फेब्रुवारीपासूनच हे लोक सुरू होऊन जातात, ट्रॅफिक पोलीसवाले, आर टी ओवाले. हे बाईक सोडत नाहीत तर मोठ्या हेवी गाड्या कशा सोडतील मित्रांनो. तर तुम्ही विचार करा किती बाईक करत असतील हे आर टी ओवाले. तर मित्रांनो आर टी ओ वगैरे जाऊ द्या, आता आपण लागलेलो आहे वाळूज रोड, वाळूज, पंढरपूर, बजाजनगर, सेलपुंजी वगैरे सगळं काही ह्याच रुटीनला आहे. तर मला वाटतं आपला ब्लॉग जो आहे तो जास्त लॉंग होतोय, तर आता पटापट पटापट कवर करू, ज्यादा बोल बच्चनमध्ये नाही थांबता. तर मित्रांनो हा रोड आहे वाळूजला जाणारा. आता सरळ डायरेक्ट आपण तिथं पोहोचल्याच्या नंतरच तुम्हाला बोलू. तर त्याआधी तुम्हाला एक सांगतो, जर तुम्ही ए एस क्लबपासनं वाळूजला जा वाळूज कामगार चौकात जा जात असाल तर ह्या पॉईंटला तुम्हाला एक दोन तीन चार असे चार व्यावसायिक गाड्या ज्या आहेत, स्मॉल व्यावसायिक आणि हेवी कमर्शियल व्हेकल, तर ह्या दोन्हीचे दोन्हीचे शोरूम जे तुम्हाला इथं मिळतील, ह्या रोडला लागतील. तर सगळ्यात पहिलं तुम्ही बघू शकता इथं एक के जी एन म्हणून आहे. तुम्ही कुठं या कुठं बघा, तर हे E S motor A S क्लबच्या थोडं पुढं आलो की आपण इथं के जी एन मोटर्स म्हणून एक आहे, समोर परत एक एफ के मोटर्स आहे. एफ के मोटरच्या पुढे गेल्याच्या नंतर साहिल ऑटो डील आहे आणि साहिल ऑटो डीलच्या पुढे गेलं की आपल्याला लाईफ लाईन वाहन बाजार जिथं आपण चाललेलो आहे कामगार चौकामध्ये वाळूजच्या, ते मिळेल बघा. आणि त्याच्या थोडं पुढं गेलो की तिथं सोहेल भाई सिंग म्हणून आपले मित्र आहे, त्यांचं पण एक शोरूम आहे पेट्रोल पंपच्या बाजूला, वाळूज गावामध्ये जाताना लागतं. तर हे एफ के मोटार्स आहे बघा. तर सोहेल भाईचं पुढं लागेल तुम्हाला पेट्रोल पंपच्या बाजूला, बजाज कंपनीला लागूनच आहे बघा. तर दोन शोरूम मी तुम्हाला दाखवले, के जी एन आणि एफ के मोटार्स. आता तुम्हाला साहिल ऑटो डील दाखवतो. इथं हे नवीन फोर व्हीलरचं पण ओपन झालेलं आहे, ते साहिल ऑटो डील आहे. आपण बिलाल भैयांचा शूट घेत असतो, तर यांच्याकडे बराच चांगला स्टॉक आहे, कमर्शियल हेवी कमर्शियल आपला ट्रकसुद्धा आहे. तर असं ह्या गाड्या तुम्हाला इथं पाहायला मिळतील. सिटीमध्ये एक दोन आहे, त्याबद्दल नंतर कधी बोलू आपण. तर मित्रांनो डायरेक्ट मी लाईफ लाईन वाहन बाजार इथं पोहोचलो की तुम्हाला बोलतो. तर मित्रांनो माझ्यासमोर टोयोटा शोरूम आहे. टोयोटा शोरूमच्या थोडं पुढं आलं की कामगार चौक लागतो, जर तुम्ही शहरातून येत असाल तर. तर हा कामगार चौक आहे. ह्या कामगार चौकामध्ये तुम्ही आलात तर माझ्या लेफ्ट हँडला तुम्ही सेकंड हँड गाड्या वगैरे पाहू शकता. तर तुम्ही इथं येऊन व्हिजिट वगैरे करू शकता. सेकंड हँड गाड्याचं इथं शोरूम आहे. तर कामगार चौकाच्या एक्झॅक्ट बाजूला दोन दोन आहे, एक सोडून.
हा कामगार चौक आहे वाळूजचा. कामगार चौकाच्या बाजूला हे बघा, हे नवीन जे खुललं, मी याच्या आधी बोललो तुम्हाला, ते मित्राच होता आपलं. तर इथं त्या स्मॉल कमर्शियल व्हेकल वगैरे लावलेल्या गाड्या तुम्हाला दिसतील. तर ट्रकचा बी खूप मोठा स्टॉक आहे, ट्रक वगैरे पण आहे. हे बघा ट्रक, ये है ट्रक का स्टॉक दोस्तों. अपने जुबेर भाई पटेल है. तर मित्रांनो, हा पुराचा पुरा स्टॉक आहे इथं स्मॉल कमर्शियलपासनं तर हेवी कमर्शियल ट्रक. और अनवर भाऊ, जुबेर भाऊ.
तो बना के ले लो ना फिर. अभी क्या करते उसको वायरिंग वायरिंग चेक करा लो उसको बोल के तार की. पहले जाके बनवा दी.
तर मित्रांनो, इथं ह्या स्मॉल कमर्शियल व्हेकल गाड्या आहे बघा आणि हेवी कमर्शियल या साईडला आहे. टोटल एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणवीस. तर एकोणवीस ट्रक इथं स्टॉकमध्ये उपलब्ध आहे. त्याच्यानंतर हे बाकीचे स्मॉल कमर्शियलचं ही फ फर्स्ट लाईन आहे, सेकंड लाईन त्या साईडला आहे आणि हे बोर्ड वगैरे ऑफिस आहे. तर आपण आजचा जो व्हिडिओ तो इथं कवर करतोय. तर मित्रांनो, जितो, mega Excel, Tata Ace, super carry, Ashok Leyland, Bolero pickup, Tata Ace वगैरे, जितो, इंट्रा वगैरे भरपूर गाड्याचा स्टॉक यांच्याकडे उपलब्ध आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही फटफटी बाबा यूट्यूब चॅनलवरती पाहू शकता. त्यानंतर फटफटी बाबा फेसबुक पेज जे आहे आपण त्याच्यावर पण अपलोड करणार आहे. तर चला मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये बस एवढंच होतं. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.